हा मग आता शेवटी काय असतं, समाजाचा रेटा ज्यावेळेस एखाद्या आंदोलनाला असतो त्यावेळेस प्रश्न तडीस लागत आहेत, मार्गी निघते. कारण समाजाचा दबाव आणि समाजाचे ताकद हा विषयच वेगळा असतो. पण त्या ठिकाणी राजकीय घालघिसड होती, त्या ठिकाणी लोकांना शंका येतेच आणि ते साहजिक आहे शंका येणं. ते काय ही विषय नाही आहे, साहजिक आहे शंका येणं, कारण ते खरंच असतं. पुढे चालून ते खरं होतं, पुढे चालून खरं होतं. नावं सांगणारे तेच, सरकार त्यांचंच, तरी आरोपी होत नाहीत म्हणल्याच्या नंतर लक्षात येऊन जातं ना. तेव्हाच नाव सांगितलं की सरकारच त्यांचं आहे, लगेच त्याला आरोपी करायला पाहिजे. नाव सांगता क्षणी, पुरावा देता क्षणी लगेच मग त्याला म्हणते तर खूप सरकारनं उचलून धरलं, गरिबाच्या बाजूने न्यायच देणारे, असं लोकांना आशा वाटते. आता चाललंय चाललंय चालू द्या, आता लढा त्यांनी हातात घेतलेला आहे, देतील न्याय ते.
सुरेश धसांनी अनेक जणांवर आरोप केले होते, अनेक आरोपी असल्याचे नावं सांगितले होते. कुठेतरी सुरेश धसांची भूमिका बदलती असं तुम्हाला वाटतं?
नाही, ते विषय सोडून दिला मी त्यांचा आता, ते विषय संपला आपल्यासाठी, आपल्यासाठी तो विषय संपला.
suresh dhas पण या आंदोलन.
मी सांगितलं तो विषयच आपल्यासाठी संपलेला आहे आता. समाजाचा कुठल्याही प्रकरणात, कुठलंही म्हणतो मी, शेतकऱ्याचा असू द्या, राज्याचा असू द्या, अन्याय अत्याचार झालेला असू द्या, काही पण करायचं असू द्या, ज्यावेळेस समाज असतो ना त्यावेळेस वेगळं दडपण असतं. पण आता काय असतं, आता ते राजकीय अजेंडे चालून जर एखादा मॅटर चालवायचं म्हणलं तर त्याच्यात दोन आधारे असतं, न्याय मिळेल बी आणि नाही मिळणार बी, असं दोन्ही दोन्ही असतं त्याच्यात. त्यामुळं आता समाज बघतोय, जे जे होतंय ते ते बघत राहणार आहे. लोकांना दिसतंय, एक बी आरोपी सुटला काय झालं तर जबाबदार सरकार आणि मध्ये मध्ये करणारे हे राहणारे.